कोल्हापूरसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा जोर कायम असून पूरस्थिती गंभीर स्वरूप धारण करते. पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्यानं वाढत असून जिल्ह्यातील तब्बल 80 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. वाहतुकीवर मोठ्या प्रमाणात परिणाम झालाय. धरणांमधून वाढता विसर्ग सुरू असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोल्हापूरसह घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. काल कोल्हापूरला रेड अलर्ट देण्यात आला होता, तर आज आणि उद्या म्हणजे 19 आणि 20 ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. सततच्या पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्यानं वाढतीये. दुपारी 1 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पाणी पातळी 36.3 फूट नोंदली गेली आहे. यावेळी तब्बल 39,936 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असून जिल्ह्यातील 80 बंधारे पाण्याखाली गेली आहेत. नदीची इशारा पातळी 39 फूट आणि धोका पातळी 43 फूट आहे. मुसळधार पावसामुळे रस्ते वाहतुकीवरही मोठा परिणाम झालाय. कोल्हापूर गगनबावडा राष्ट्रीय महामार्गावर मांडुगली इथं रस्त्यावर पाणी आल्यानं मार्ग बंद करण्यात आलाय. दस्तुरी चौक आणि कळे इथं बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. कोल्हापूर राजापूर राज्यमार्गावरील बाजारभोगाव या ठिकाणी पाणी आल्यानं वाहतूक बंद झाली आहे. तसंच बाजारभोगाव पोहाळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. अनुस्कुरा घाटात दरड कोसळल्यानं वाहतूक बंद झाली आहे. मात्र दुपारपर्यंत घाट वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील हिरण्यकेशी नदीवरील नांगनूर बंधारा पाण्याखाली गेला होता. मात्र दरड हटवल्यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत झाली आहे. हातकणंगलेतील निलेवाडी आणि वाळवा तालुक्यातील ऐतवडे गावांना जोडणारा वारणा नदीवरील पूल पाण्याखाली गेला असून वाहतुकीसाठी पर्यायी चिकुर्डे पूल वापरण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. धरणांमधील आवक वाढल्यानं विसर्गातही वाढ करण्यात आली आहे. दूधगंगा धरणातून उद्या सकाळी 10 वाजता एकूण 20,000 क्युसेक पाणी सोडण्यात येणार आहे. यामध्ये 18,500 क्युसेक सांडव्यावरून आणि 1,500 क्युसेक वीज केंद्रातून विसर्ग समाविष्ट आहे. कुंभी धरणातून सकाळी 9 नंतर 2,610 क्युसेक आणि विद्युतगृहातून 300 क्युसेक असा एकूण 2,910 क्युसेक विसर्ग सुरू झाला आहे. कासारी धरणातून दुपारी 3 वाजल्यापासून 1,200 क्युसेक वक्रद्वारातून आणि 300 क्युसेक विद्युतगृहातून असा एकूण 1,500 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. धामणी धरणातून सेवाद्वारातून 1,743 क्युसेक आणि वळण कालव्यातून 8,500 क्युसेक असा एकूण 10,500 क्युसेक विसर्ग सुरू असून चौखे इथल्या तात्पुरत्या लोखंडी पुलाला धोका निर्माण झाल्यानं पादचारी आणि दुचाकी वाहतूक बंद करण्यात आली आहे. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलंय. आज म्हणजे 19 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील सरासरी पावसाची नोंद 65.5 मिलीमीटर इतकी झाली असून अनेक भागात अतिवृष्टी झाल्याचं चित्र आहे.